पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम आदिशक्ती मुक्ताबाई की जय. इतस्ततो तार्किको मार्जारः. व्यर्थ तर्क करणारा व्यक्ती मांजरेच्या जन्माला जातो. खक्षागारदाहकः खद्योतः. दुसऱ्याचे घर जाळणारा काजव्याच्या जन्माला जातो. न्यासापहारी चानपत्यः. दुसऱ्याच्या ठेवीचे अपहरण करणाऱ्या माणसाला मूल बाळ होत नाही. रत्नापहारी चात्यंत दरिद्रः. रत्न चोरणारा व्यक्ती अत्यंत दारिद्र्य होतो. धान्यहरणान् मूषकः. धान्य चोरणारा उंदराच्या जन्माला जातो. देवलश्चांडालः. देवाचे खाणारा चांडाल योनीला जातो. वार्धुषिकः कूर्मः. व्याज घेणारा कासवाच्या जन्माला जातो. पूर्णनाभो नास्तिकः कृतघ्नश्च. देव न मानणारा व उपकाराची जाणीव न ठेवणारा कातणीच्या जन्माला जातो. परद्रव्यहरणात् प्रेतः. दुसऱ्याचे धन चोरणारा प्रेत योनीला जातो. भृतकाध्यापकः शृगालः. पैसे घेऊन अध्यात्मविद्या शिकवणारा कोल्ह्याच्या जन्माला जातो. शरणागत त्यागी ब्रह्मराक्षस. आपल्याला कोणी शरण आला व आपण त्याचा त्याग केला तर आपण ब्रह्मराक्षस होतो. शनिवासरे आर्द्रकं भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. शनिवारी अद्रक खाऊन प्रवास करावा. रविवासरे दुग्धं जलं वा पीत्वा यात्रा कुर्यात्. रविवारी दूध किंवा पाणी पिऊन प्रवास करावा. सोमवासरे आदर्शे दृष्ट्वा यात्रा कुर्यात्. सोमवारी आरशात पाहून प्रवास करावा. मंगले गुडं संखादयित्वा यात्रा कुर्यात्. मंगळवारी गुळ खाऊन प्रवास करावा. कस्तुंबरे तिलं वा भक्षयित्वा यात्रा कुर्यात्. बुधवारी धने किंवा तीळ खाऊन प्रवास करावा. गुरौ दधि जीरकं वा खादयित्वा यात्रा कुर्यात्. गुरुवारी दही किंवा जिरे खाऊन प्रवास करावा. शुक्रे यवं सर्षपं च संखादयित्वा यात्रा कुर्यात्. शुक्रवारी जव किंवा मयुरी खाऊन प्रवास करावा. असकृत जलपानाश्च तांबूलस्य च भक्षणात् उपवास प्रदुषेत दिवा स्वप्नाच मैथुनात्. एकापेक्षा जास्त वेळा पाणी पिल्याने व पानाचा विडा खाल्ल्याने व दिवसा झोपल्याने सुद्धा उपवास मोडतो. अष्टोतान्यव्रतघ्नानि आपो मूलं घृतं पयो हविर्ब्रह्मण काम्याच गुरो वचम औषधम. 8 वस्तू उपवास मोडीत नाहीत. पाणी, फळ, मूळ, दूध आणि तूप, तसेच ब्राह्मणाचे वचन, गुरुचे वचन आणि औषध. षष्टी वर्ष सहस्राणि नरकं प्रतिपद्यते. आत्महत्या करणारा 60,000 वर्ष नरकात राहतो. ना शोचम नोदकम नाग्नि नाश्रुपातं च कारयेत्. आत्महत्या करणाऱ्याचे सुतक नाही, त्याला पाणी पाजू नये, त्याला अग्नी देऊ नये व त्याच्यासाठी रडू सुद्धा नये. उपवास दिने यस्तु दंतधावनकृन्नर सघोरं नरकं याति व्याघ्रभक्षचतुरिकम्. उपवासाच्या दिवशी दात घासू नये. उपवासाच्या दिवशी दात घासणारा घोर नरकात जातो. मातरं पितरं वापि भ्रातरं सुहृदं गुरुं इमुद्दिश्य निमज्जते द्वादशांश फलं भवेत्. जो कोणी आई वडील मित्र, आई वडील, भाऊ, मित्र किंवा गुरूंसाठी तीर्थस्नान करतो त्याला त्या स्नानाच्या पुण्याचा 12वा भाग मिळतो. धृतिक्षमा दमोस्तेयं शौचमिंद्रिय निग्रह धीर्विद्या सत्यम क्रोधो दशकम धर्मलक्षणम अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टंभयेतु धृती. कष्टलेल्या देहेंद्रियाला धरून ठेवण्याला कारण जी मानसिक शक्ती असते तिला धीर, धृती, करेज असे म्हणतात. अवसन्नानां देहेंद्रियाणाम अवष्टंभयेतु धृती. कष्टलेल्या देहेंद्रियाला धरून ठेवण्याला कारण जी मानसिक शक्ती असते तिला धीर, धृती, करेज असे म्हणतात. निंदंतु नीती निपुणा यदि स्तुवन्तु लक्ष्मी समाविशतु गच्छतु वा यथेष्टम अद्यैव वा मरणमस्तु युगांतरे वा न्यायात पद प्रविचलन्ति पदम न धीरा. चांगल्या माणसाने निंदा करो किंवा स्तुती करो, लक्ष्मी भरपूर येवो किंवा संपूर्ण जावो, मरण आजच येवो किंवा युगाने येवो, तरी जो चांगला मार्ग सोडत नाही त्याला धीर असे म्हणतात. सत्यपथावरून धीर कधी हालत नाही. सत्यपि सामर्थ्ये अपकार सहनम क्षमा. शक्ती असताना सुद्धा अपकार सहन करणे याला क्षमा असे म्हणतात. गुण तिसरा, इंद्रिय निग्रह दम. ब्रह्मज्ञान उपयोगी व्यापारातिरिक्त बाह्येंद्रिय व्यापार मात्र निरोध दम इति विजयसारे. बाह्यवृत्ती निवर्तन. ब्रह्मज्ञान उपयोगी क्रियेव्यतिरिक्त सर्व क्रियांपासून बाह्येंद्रियाला आवरणे याला दम असे म्हणतात. शौच. परस्वानपहरणम अस्तेय. आपल्याला न दिलेले असे दुसऱ्याचे जे काही असेल ते अपहरण न करणे म्हणजे अस्तेय. अदत्तादान रूप परस्वहरण राहित्यम अस्तेयम. आपल्याला न दिलेले असे दुसऱ्याचे जे काही असेल ते अपहरण न करणे म्हणजे अस्तेय होय. शौच. आंतरिक शौच आणि बाह्य शौच. आधी आंतरिक शौच. शौचात ब्रह्मण्यात्मर्पणम यत्तत् शौचमांतरिकम स्मृतम. आत्म्याला ब्रह्मामध्ये अर्पण करणे हेच खरे आंतरिक शौच आहे. मलनिरसनम शौचम शरीर मनसो शुद्धिर्वा. मळ निवृत्त करणे याला शौच असे म्हणतात. बाह्य शौचाचे फळ. शौचास्वांग जुगुप्सा परैर संसर्ग. बाह्य शौचामुळे स्वतःच्या शरीराविषयी तिरस्कार व दुसऱ्याच्या शरीराच्या संपर्कात न राहण्याची बुद्धी तयार होते. सत्वशुद्धी सोमनसे एकाग्रेंद्रिय जयात्मदर्शन योग्यत्वानि च. आंतरिक शौचाने अंतःकरण शुद्धी, मनाची प्रसन्नता, एकाग्रता, इंद्रियांवर विजय आणि आत्मसाक्षात्काराची योग्यता इत्यादी प्राप्त होते. आत्मा नदी संयम पुण्यतीर्था सत्योदकं शीलतटादयोर्मि तत्राभिषेकं कुरु पांडुपुत्र नवारिणा शुद्धती चांतरात्मा. आत्मारूपी नदी, संयमरूपी तीर्थ, सत्यरूपी लाटा, शीलतारूपी काठ, दयारूपी लाट. हे अर्जुना, येथे तू स्नान कर, कारण पाण्याने अंतःकरण शुद्ध होत नाही. मैत्री करुणा मुदितोपेक्षाणाम सुख दुःख पुण्यापुण्य विषयाणाम भावनातश्चित्त प्रसादम. सुखी मनुष्याविषयी प्रेम, दुःख्याविषयी दया, पुण्यात्माविषयी प्रसन्नता, पाप्याविषयी उदासीनता अशा चार भावनांनी चित्त प्रसन्न होते. मनःशौचम कर्म शौचम कुलशौचम च भारत शरीर शौचम वाक्य शौचम शौचम पंचविधम स्मृतम. पाच प्रकारच्या शुद्धता आहेत: मनाची, कर्माची, कुळाची, शरीराची व वाणीची.
अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षः बाह्याभ्यंतर शुचिः. अपवित्र असा की पवित्र, सर्व अवस्थेमध्ये भगवंताचे स्मरण करावे. त्याने बाह्य व आंतरिक शौच प्राप्त होते. इंद्रियाणां प्रसंगेन दोषं गच्छति संशयं संनियम्य तु तान्येव ततः सिद्धी नियच्छति. इंद्रिय ताब्यात न ठेवल्यास अनेक दोष लागतात व ताब्यात ठेवल्यास सिद्धी प्राप्त होते. प्रसंगाचे लक्षण. निरूपण योग्यत्वं प्रसंगत्वं. वर्णन करण्यास योग्य त्याला प्रसंग असे म्हणतात. प्रकृष्ट संग प्रसंग, विशेष केलेला संग याला प्रसंग असे म्हणतात. अन्योद्देशो अन्यसिद्धी, अन्याच्या उद्देशाने अन्याची सिद्धी करणे याला प्रसंग असे म्हणतात. इंद्रियाणां तु सर्वेषां यद्येकं क्षरतीन्द्रियं तेनास्य क्षरति प्राज्ञा दृप्ते पादादिविदकं. जसे पाणी एका छिद्रातून जाऊ शकते, त्याचप्रमाणे इंद्रिय विषयासक्त असले तरीही बुद्धी नष्ट होऊ शकते. न तथैतानि शक्यन्ते संनियन्तुं सेवया विषयेषु यः प्रद्रुष्टानि यथा ज्ञानेन नित्यशः. परमात्मा नित्य आहे या विवेकाने इंद्रियांना जेवढा निग्रह होतो तेवढा विषयाच्या त्यागाने होत नाही. श्रुत्वा पृष्ट्वा च दृष्ट्वा च भुक्त्वा धात्वा च यो नर न हृष्यति ग्लायति वा स विज्ञेय जितेंद्रिय. ऐकून, शिवून, खाऊन, पिऊन किंवा वारा घेऊन जो मनुष्य सुखी किंवा दुःखी होत नाही त्याला जितेंद्रिय म्हणतात. आत्मानं रथिनं विद्धि शरीरं रथमेव तु बुद्धिं सारथिं विद्धि मनःप्रग्रहमेव च. इंद्रियाणि हयानाहुः विषयांस्तेषु गोचराम् आत्मेन्द्रिय मनोयुक्त भोक्तत्यागो मुनिर्जन. आत्मारूपी नदी, आत्मा रथी शरीररथ, आत्मा रथी शरीररथ, बुद्धी सारथी, मन लगाम, इंद्रिय घोडे, विषय मैदान, शरीर इंद्रिय मन युक्त आत्मभोक्ता आहे. दृश्यते त्वग्रया बुद्ध्या सूक्ष्मया सूक्ष्मदर्शिभिः. बुद्धीच आत्मसाक्षात्कारामध्ये प्रधान साधन आहे. या बुद्धीच आत्मसाक्षात्कारामध्ये प्रधान साधन आहे. त्या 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 आत्म्याचे स्वरूप सूक्ष्मदर्शाच्या द्वारा सूक्ष्म वस्तूंच्या निरूपणामध्ये निपुण एकाग्रता युक्त शुद्ध बुद्धीच्या द्वारा शक्य आहे. प्रवृत्तीं च निवृत्तीं च कार्याकार्ये भयावहे बंधं मोक्षं च या वेत्ति बुद्धिः सा पार्थ सात्विकी. ज्या बुद्धीला प्रवृत्ती निवृत्ती, संसार त्याचा त्याग, भय अभय, कर्तव्य अकर्तव्य सूक्ष्मतेने कळते तिला सात्विकी बुद्धी असे म्हणतात. यया धर्ममधर्मं च कार्यं चाकार्यमेव च अयथावत् प्रजानाति बुद्धिः सा पार्थ राजसी. ज्या बुद्धीला धर्म अधर्म तसेच कर्तव्य अकर्तव्य सुद्धा कळत नाही तिला राजसी बुद्धी म्हणतात. अधर्मं धर्ममिति या मन्यते तमसावृता. अधर्मं धर्ममिति या मन्यते तमसावृता सर्वान् विवृतांश बुद्धिः सा पार्थ तामसी.
तमोगुणाने आवृत झाले तमोगुणाने आवृत झालेल्या अधर्माला धर्म मानले अधर्माला धर्म मानतो त्या बुद्धीला तमोगुणी बुद्धी असे म्हणतात. मलवत वास सान संवदेत. ज्याचे कपडे मळलेले असणार त्याला बोलू नये. आदी शक्ती मुक्ताबाई की जय.